नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे भारसावड्याचा, शेळके साहेबांचा. इथं आपण 8 दिवसा 7 दिवसापूर्वी एक स्प्रे आणि ड्रेंचिंग दिली होती. तर ऑर्गॅनिक स्प्रेमध्ये आपण घेतलं होतं निमार्क आणि कॅल्शियम सल्फर आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड स्प्रेमध्ये, आणि ड्रेंचिंगमध्ये घेतलं होतं ह्युमस आणि त्याच्यासोबत घेतलं होतं बायोमिक्स. बायोमिक्समध्ये बायोचे सगळे कंटेंट्स आहेत. तर पहा, ग्रेव्हिटी एक नंबर आहे, पानाची साईज आणि जाडी चांगली होत आहे. जे करपा आला होता, हे पहा, करपा आला होता ह्या प्लॉटवर असा. तर ह्या करपा आलेल्या प्लॉटमध्ये जे दुसरं निघालेलं पान आहे हे क्लिअर आहे, हे क्लिअर आहे. म्हणजे आपल्या ड्रेंचिंगनं आणि आपल्या स्प्रेनं चांगलं कार्य केलं आहे असं आपल्याला इथं दिसून येतं. तर मित्रांनो, एक सांगायचं आहे की तुम्ही जी ही ट्रीटमेंट घेता ती रेग्युलर घ्या आणि ती ट्रीटमेंट पूर्ण झाल्याशिवाय दुसरी ट्रीटमेंट चालू करू नका. तर आता नवीन आपल्याला जर याच्यामध्ये द्यायचं असेल तर फक्त तुम्ही ऑर्गॅनिक स्लरी द्या. ऑर्गॅनिक स्लरीचा <clears throat> जे काय स्टॅमिना आहे किंवा जे काय टाकायचं आहे ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेलं आहे, ते पहा आणि ऑर्गॅनिक स्लरी तयार करून द्या. आणि जे तुम्हाला मी खताचा डोस जे सांगितला होता ते तिकडं खताचा डोस तुम्ही तयार केला का डेपो, तर ते जर डेपो तुम्ही तयार केलेला असला तर ते डेपो एक टाकून द्या. म्हणजे जर समजा पिकामध्ये प्रॉब्लेम असेल, बरंचसं आता कवर व्हायला लागलं आहे, जर पिकामध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते ऑर्गॅनिकच वापरा, रासायनिकवर जाऊ नका. तर इथं खत मिक्स केला आहे का? खत मिक्स केलेला काही दिसेना झाला आहे, पुढे जाऊन पाहू. खत मिक्स केला आहे. तर हा खत तुम्ही व्यवस्थित मिक्स करून याच्यावर जे खताचा डोस मी सांगितला आहे ते डोस टाकून पूर्ण प्लॉटला टाकून द्या, ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत.